मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत पठाड तांड्याकडे. आज पठाड तांड्याकडे येण्याचं एकच कारण आहे, तांडा म्हटलं की बंजारा वस्ती आणि ज्या बंजारा समाजाला 75 वर्षापासून न्यायाची अपेक्षा होती की जी आदिम जात म्हणून या पृथ्वीतलावर त्या ठिकाणी वावरते आहे, ती वस्ती, तो तांडा आज कुठेतरी ह्या जंगल वस्तींमध्ये, ह्या दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेला आहे. आज तुम्ही बघताय की या दऱ्याखोऱ्यांमध्ये, जंगल वस्तीमध्ये हा समाज त्या ठिकाणी असतोय, त्यांचं जीवन जगतोय आणि हे जीवन जगत असताना ते किती कष्टप्रद आहे हे आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पठार तांड्याचा हा बोर्ड, हा सरळ रस्ता जातो तोरणाळ्याला आणि तांडा आहे जंगलामध्ये. लोकूर आयोगाने स्पष्ट सांगितलेलं होतं 1965 मध्ये, 1965ला लोकूर आयोगाने स्पष्ट सांगितलं होतं की शेड्यूल ट्राईबचं आरक्षण कोणत्या जातीला भेटू शकतं आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये असला पाहिजे, तो आदिवासी जात आहे, ती आदिवासी जमात आहे. आणि हे घेत असताना आम्ही प्रथम दिवसापासून सांगतोय की 7% मधून आमच्या आदिवासी बंधूमधून आम्हाला कणभरी आरक्षण नको, आम्हाला शेड्यूल ट्राईब ब आरक्षण पाहिजे. आपण बघू शकताय, लोकूर आयोगाने पहिली शिफारस त्या ठिकाणी केली होती की प्रिमिटिव्ह त्या ठिकाणी लोकेशन त्यांचं असलं पाहिजे, प्रिमिटिव्ह ट्रेट्स ते असले पाहिजे, आदिम वस्तीचा पुरावा. आता ही जर तुम्ही वस्ती बघितली तर ही जंगल खोऱ्यामध्ये आहे. एक जिओग्राफिकल आयसोलेशन मध्ये बंजारा समाज राहतोय, एक भौगोलिक त्या ठिकाणी वेगळेपणा त्याचा आहे, एक भौगोलिक दृष्ट्या तो जंगलांमध्ये राहतोय. आणि ही केवळ या ठिकाणी जामनेर तालुक्यातील, जळगाव जिल्ह्यातील तांड्याची त्या ठिकाणी स्थिती नाही आहे, तर महाराष्ट्रामध्ये जेवढेही बंजारा तांडे आहेत ते सगळे बंजारा तांडे हे जंगल वस्तीमध्ये राहत आहे, जिओग्राफिकल आयसोलेशन मध्ये राहत आहेत. आपली परंपरा, रूढी त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी जपत आलेले आहेत आणि इतर समाजापासून थोडं वेगळं ते राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आज तुम्ही जर बघितलं, आमच्या माता भगिनींना साधी मराठी त्या ठिकाणी जमत नाही आहे, कारण की ते इतर समाजापासून थोडं दूरवर राहतात आणि दूरवर असल्या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांची जे इतर लोकांची जी भाषा अवगत करण्यामध्ये त्यांना अजूनही अडचण होते आहे, अजूनही अडचण होते, लक्षात घ्या. म्हणून आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे म्हणून, नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे म्हणून, इतर सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आरक्षण पाहिजे म्हणून शेड्यूल ट्राईबची जी काही मागणी आमच्या समाजाची आहे त्याला एकच त्या ठिकाणी शिफारस आपण जिवंत पुरावे आज दाखवणार आहोत. पठार तांडेला जाऊन लोकूर आयोगाच्या ह्या पाचही शिफारसीनुसार बंजारा समाज कसा शेड्यूल ट्राईबमध्ये बसतो हे आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. चला तर मग पठार तांड्याला.
एक जिओग्राफिकल आयसोलेशन मध्ये कसा त्या ठिकाणी बंजारा समाज राहतो आणि कसा डोंगराळ वस्तीमध्ये राहतो आहे, हे आपण त्या ठिकाणी आज दाखवणार आहोत. लोकूर आयोगाने शिफारशीनुसार ज्या 5 शिफारशी शेड्यूल ट्राईबमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भामध्ये होती, त्या शिफारशीच्या अनुषंगाने पहिलीच त्या ठिकाणी प्रिमिटिव्ह ट्रेट्स म्हणून ते आदिम वस्ती त्यांची असली पाहिजे. आणि आदिम वस्तीमध्ये आपण बघतोय की हा समाज 5000 वर्षापासून डोंगराळ भागामध्ये, जंगलामध्ये राहतोय. ठिकाणी आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आज समाज आपलं पारंपरिक एक वेगळेपण, जिओग्राफिकल आयसोलेशन, एक भौगोलिक दृष्टिकोनातून एक वेगळेपणा, जंगलाळ भागात राहण्याचं त्याचं ते एक परिस्थिती असं आपण त्याला म्हणूया, ती परिस्थिती ह्या सगळ्यांवर आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पहिला बघितला आदिम वस्तीचा पुरावा दादी, पहिला आपण बघितला आदिम वस्तीचा पुरावा, दुसरा आपण बघितला वेगळी संस्कृती, तिसरी आपण बघितलं भौगोलिक दृष्ट्या त्या ठिकाणी वेगळे असणे, इतर समाजाशी कमी संपर्क, इतर समाजाशी कमी संपर्क. आपण बघितलं असेल, या आमच्या माता भगिनी आहे, यांचा ड्रेस कोड कुठल्याही दुकानात भेटत नाही. मी वारंवार सांगतोय का, हा पुरावा जिवंत आहे. आम्ही काही कागदाचा पुरावा घेऊन फिरणार नाही आता, आम्ही आमचा जिवंत पुरावा दाखवतोय. हा जिवंत पुरावा आहे. अजून काय पाहिजे? कुठला पुरावा पाहिजे? आता काय आमचं त्या ठिकाणी प्राण घेणार की काय? आमच्या न्यायाची अपेक्षा आहे. आणि जर का प्राण देण्याची वेळ आली तर बंजारा समाज ना भारताच्या रक्षणासाठी प्राण देणारा समाज आहे, तो आता समाजाच्या रक्षणासाठी सुद्धा प्राण देऊ शकतो. पण आम्ही प्राण देणारही नाही आणि कुणाचं घेणारही नाही, कारण आम्हाला संविधानावर त्या ठिकाणी विश्वास आहे, आम्हाला न्यायावर विश्वास आहे, कोर्टावर विश्वास आहे, कायद्यावर विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटचं, समाज आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेला आहे. आमच्या या ठिकाणी खूप कामकाज या या पुढे या, तुम्ही पुढे या.
ST आरक्षण.
आपलं नाव काय? मानसिंग दादा. मानसिंग भिकू राठोड हे ऊस तोड क्षेत्रामध्ये सुमारे एक दशकापासून ते कार्यरत आहेत. मला सांगा, पठार तांड्यामध्ये किती घरं असतील, किती परिवार राहतात?
100 रुपयाची घर.
100 परिवार पठार तांड्यामध्ये असतात मित्रांनो, 100 परिवार. आणि मानसिंग दादा, किती परिवार हे ऊस तोडायला जातात?
60.
ही शोकांतिका आहे. जर का 100 परिवारापैकी 60 परिवार ऊस तोडायला जात आहे. बघा, आपण थंडीच्या दिवसामध्ये घरामध्ये रजई अंगावर घेऊन त्या ठिकाणी झोपतो मित्रांनो. मी महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या बांधवांना सांगतो, आज ह्या समाजाला कुठेतरी न्यायाची अपेक्षा आहे. आज जर का तुम्ही बघितलं, बारामती असेल, सोलापूर असेल, त्या ठिकाणी हे ऊसतोड क्षेत्रामध्ये जातात.
बारामती.
बारामती, आणि तिथे सकाळी 4ला उठून, बरोबर ना?
4 3 वाजायलाच उठून 4 वाजता.
3 वाजता, म्हणजे सकाळी 3 वाजता उठून
3 वाजता. कोणत्या टायमाला म्हणजे कारण की गाडी आली की भरायला जाणंच पडतं, मुळे फेकणं पडतं.
कुठल्याही वेळेला, रात्री बेरात्री,
कोणत्याही वेळेला, 3 बी नाही, 2 बी नाही, कोणत्या 12 वाजेला जेवण सोडून पाहिलं पडतं.
म्हणजे जेवणाचा घास ताटावर सोडून त्या ठिकाणी त्या त्या मुकरदमचा किंवा कारखानदाराचा आदेश पाळावा लागतो आणि पळावं लागतं. आज ह्या समाजाचं दुर्दैव आहे की ज्या समाजाने संस्कृती जपून ठेवली आहे मित्रांनो, तो समाज 100 परिवारापैकी 60 परिवार जर का आमच्या ह्या पठार तांड्यामधून, आणि ही काही पठार तांड्याची वस्तुस्थिती नाही मित्रांनो, ही या महाराष्ट्रातील हजारो, मी म्हणतो काय हजारो तांड्यांची हीच परिस्थिती आहे. अर्धे अर्धे तांडे रिकामे झाले हो, ओस पडले राजे हो. काय पाहिजे ह्या तुम्ही दसऱ्याला त्या ठिकाणी सोनं वाटलं, पण आमचा बंजारा समाज सोन्यासारखा संसार सोडून ऊस तोडायला निघून चालला. याला न्यायाची अपेक्षा आहे, याला आरक्षणाची गरज आहे. आणि आम्ही आरक्षण फुकट मागत नाहीये, कागदाने मागतोय. ह्या शिफारशी आहे, केंद्र सरकारने ह्या शिफारशी सांगितलेल्या शिफारशीमध्ये परफेक्ट मी तर म्हणतो किंबहुना यापेक्षा जास्त बंजारा समाज त्या ठिकाणी पाहतोय. आणि हे 100 पैकी 60 परिवार आता जर जातील मग केव्हा येतील
ते त्यांना पाणी पडल्यावर 7 जूनला येतील काय.
बघा. म्हणजे आता यस, आता हे इथून जातील आणि जून महिन्यात परत येतील. मित्रांनो बघा, घर दार सोडून
6 महिने तिकडे मुक्काम, 6 महिने तिथे मुक्काम राहते तिकडे.
6-6 महिने मुक्काम. आणि हे जे लहान लहान मुलं,
आणि लहान लहान मुलं बाबा बिचार रडता राहते, आई बापा कुठे चालले चालले गाडी.
मी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी एक घटना आंबीलोळमध्ये घडली की ट्रॅक्टरवर तो ड्रायव्हर होता, आमच्या समाजाचा व्यक्ती, जो इंदोरमध्ये ऊस तोडायला गेला होता. त्याचा परिवार त्या ठिकाणी असताना ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट होऊन तो जागीच खलास झाला. त्याची लहान लहान मुलं अनाथ झाली. असे अनेक प्रकार. कधी ऊसाच्या शेतामध्ये साप चावून आमचे बांधव मेलेत, आमच्या भगिनी मेल्यात. एवढंच नाही, लहान लहान मुलांना सुद्धा साप चावलेला आहे मित्रांनो. ही काय दयनीय अवस्था आहे. ही अवस्था आता बदलायला पाहिजे, ही अवस्था बदलवणी गरजेची आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला ह्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये लोकूर समितीचा अहवाल हा जिवंत पुरावा मी तुमच्या समोर सादर केलेला आहे. आणि अजूनही कोणाला, अजूनही कायद्याला जर का जिवंत पुरावे पाहिजे असतील तर माझ्या या जामनेर तालुक्यामध्ये 40 तांडे आहे. मी 40च्या 40 तांड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्वेक्षण करून फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, कुठेही खोटं नाही, मी कुठेही फेसबुक एडिट करत नाही, मी जे आहे ते समोर मांडतो आणि जे आहे ते समोर घेतल्याशिवाय पण राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आमच्या माता भगिनी, आमचे युवा, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या भाऊनी सांगितलं श्लोकांच्या माध्यमातून की समाज किती परंपराशील आहे. मातांनी सांगितलं समाज किती परंपराशील आहे. यांनी संघर्ष सांगितला, मानसिंग भाऊंनी संघर्ष सांगितला. या पाचही शिफारशी, हे कागद, या पाचही शिफारशीवर हा समाज परफेक्ट बसतोय एवढं बोलतो. हा व्हिडिओ कसा वाटला? फेसबुक लाईव्ह आपण जास्तीत जास्त शेअर करावी. महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, हा लाईव्ह गेला पाहिजे. इथे एडिटिंग नाही, हा लाईव्ह गेला पाहिजे. या ठिकाणी हा घामाने ओतप्रोत झालेला हा समाज आहे, याच्या घामाला त्या ठिकाणी किंमत मिळाली पाहिजे आरक्षणाच्या माध्यमातून. आणि 7 तारखेला, 7 ऑक्टोबरला जळगावला मोर्चा आहे. जळगावला मी पठार तांड्यातील सर्वांना त्या ठिकाणी आव्हान करतो, लहान लहान मुलं घेऊन या, बाल गोपाल, युवा, ज्येष्ठ श्रेष्ठ, नायक, कारभारी, असावी नसावी, सर्वांना घेऊन या आणि लाखोच्या संख्येने संख्यात्मक ताकद आपण दाखवा. जय सेवालाल.